नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मी आकाश पराडे, तुमचं स्वागत आहे माझ्या Farming with Akash या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी तुम्हाला कमी खर्चात व कमी पाण्यात जास्तीत जास्त उत्पादन देणार शेवगा पीक ह्याच्या लागवडी संबंधित तुम्हाला आज माहिती देणार आहे. तर व्हिडिओ आपला शेवटपर्यंत बघा. तर तुम्हाला मी सांगणार आहे आज शेवगा पिकासाठी जमीन कसली वापरली पाहिजे ती, नंतर शेवगा पिकाचं लागवड किती बाय किती अंतरावर केली पाहिजे ती, अजून आपण सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे त्यासाठी बियाणं कुठलं वापरलं पाहिजे, तर ह्याच्याबद्दल तुम्हाला आज मी माहिती देणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आला शेवगा पीक लागवड करत असताना शेतकऱ्यांचं कन्फ्यूज कुठं होतं की जमिनीबद्दल होतं, की जमीन कशी वापरली पाहिजे ती. तर शेवगा पिकाला सगळ्यात जर भारी जमीन वापरायची म्हणले तर मुरमाची जमीन आली. का मुरमाची जमीन वापरली पाहिजे ती? तर शेतकरी मित्रांनो काय होतं, आता आपला रा शेवगा काळ्या रानात आहे, मुरमाटी रानावर शेवगाचा का वापरला पाहिजे ता? कारण मुरमाटी रानावर आपलं काय होतं, पी एच मेंटेनमध्ये असतो, सहा ते सात पी एच असतो मेंटेनमध्ये राहतो. आणि मुरमाटी रानावर काय होतं, पाणी जे असतं ते प्रमाणात सुटलं जातं. शेवगा पीक हे असं आहे की ह्याला जास्त पाणी चालत नाही. आपण जर जास्त पाणी झालं आपल्याकडनं तर ह्याची काय होतात, वाढ जाग्यावर स्टॉप होती किंवा पानं गळायला चालू होतात. तर मुरमाटी जमीन ही शेवगा पिकासाठी वापरलीच पाहिजे ती, असं माझं म्हणणं आहे. जर मुरमाटी जमीन आपल्यापाशी अवेलेबल नसेल तर जास्तीत जास्त निचऱ्याची जमीन कुठली आहे, आपल्याला शेतकऱ्यांची निचऱ्याची जमीन असतात भरपूर ठिकाणी, तर आपली जी निचऱ्याची जमीन आहे ती शेवगा पिकासाठी आपण वापरली पाहिजे ती. तर हे झालं. तर शेवगा पिकासाठी आपण लागवड किती बाय किती अंतरावर केली पाहिजे ती. तर बऱ्याच वेळा काय होतं, शेतकरी काय करतात, चुकीचं अंतर निवडलं जातं. कारण शे शेवगा पिकाला अंतर जे आहे ती जेवढं तुम्ही जास्त ठेवाल ती फायद्याचं आहे. कारण तुम्ही जर कमी अंतर जर ठेवलं तर शेतकरी मित्रांनो पुढे जाऊन आपल्याला काय होतं, समस्या निर्माण होतात. ती कुठल्या समस्या निर्माण होतात, आपल्याला फवारणीसाठी समस्या निर्माण होतात. कारण आपल्याला ह्याच्या फवारा करायला पुढं अडचण येते पुढं. तर अडचण काय येते की शेवगा पिकाला ब्लोअरनं फवारणी करावी लागते. ब्लोअरनं फवारणी केल्याचा फायदा येतं, त्याचा फायदा काय फायदा येतं की पानं फुलगळ होत नाही, त्याच्याबद्दल आपल्याला फवारण्यासाठी ब्लोअर वापरावा लागतो. आता आपण इथं अंतर किती ठेवलं आहे, आपण चौदा बाय आठ अंतर केलं आहे. कारण जेवढं आपण शेवगा सुटसुटीत लावल तेवढा ह्याचा फुटवा जास्त होणार आणि त्याचा आपल्याला फायदा होणार. जेवढं दाटी करेल आपण तेवढं शेवगा पिकासाठी घातक आहे. दाटी जर असेल तर त्याचा माल पुढं आपल्याला अडचण येते थोडा मालासाठी आपण, त्यामुळे आपण चौदा बाय इथं अंतर ठेवले. तर आपला अजून एक मुद्दा राहिला की शेवगा पिकासाठी आधी बियाणं कसलं वापरलं पाहिजे. तर तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याच ठिकाणी इथं शेतकऱ्यांचं आपलं कन्फ्यूज होतं की काय कन्फ्यूज होतं, बियाणं बियाणं कसं वापरलं पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, आपण इथं ओडिसा या जातीचं बियाणं वापरलेलं आहे. कारण आपण ह्याच्या आधी प्रयोग करून बघितला होता की आपल्याला ओडिसा बिया बियाणं वापरलं होतं तर आपल्याला रिझल्ट चांगला आला, आपल्याला उत्पन्न समजा रोगाला बळी कमी आहे, ओडिसा ही जात ही रोगासाठी बी कमी बळी जाती आणि उत्पन्नासाठी शेतकऱ्याच्या भरपूर चांगले, त्यामुळे आपण ही ओडिसा ही बियाणं आपण या ठिकाणी वापरलेलं आहे. अजून एक समस्या निर्माण होती शेतकऱ्यांपुढं की बियाणासाठी बिया डायरेक्ट लावावं की शेतात किंवा रोप लावावं. तर शेतकरी मित्रांनो, बियाणं आपण लावत असलो शेतात की काय होतं, तुटाळ होतं भरपूर प्रमाणात. तुटाळ झाल्यानंतर आपलं काय होतं, खालीवर रोपं होतात. तर ह्या ठिकाणी जर तुम्ही बियाणं निवडत असाल तर बियाणं लावताना तुम्ही एका ठिकाणी दोन तीन बिया बिया लावू शकता. आणि बियाणं वापरत असताना जी आपण फोडून बियाणं घेतो कुठल्या समजा शेतकऱ्याकडनं असो किंवा आपण गिरायकाकडनं कुठल्या बियाणं घेत असो तर ते बियाणं तुम्ही चेक करून घ्यावं.
की त्याचं क्षमता किती आहे उगवायची, त्याचा रिझल्ट उगवल्यानंतर कसा आहे आपल्याला जाणवलं पाहिजे. तर बियाणं खराब वापरलं तर तिथं आपलं तिथं नियोजन चुकलं जाणार. त्यामुळे बियाणं तुम्ही घेताना व्यवस्थित बियाणं घेतलं पाहिजे. तर आणि तुम्ही एका ठिकाणी दोन तीन बिया लावू शकता, त्याला दोन तीन बियाणापेक्षा मधील एक तर बियाणं उगवला जातो. आता या ठिकाणी मी काय केलं, आपण डायरेक्ट रोपं लावली ती या ठिकाणी, कारण की आपल्याला जरा रानाच्या हिशोबानं ओलाव्या रान धरते आपली जरा, त्यामुळे आपण काय केलं इथं बियाणाच्या ऐवजी आपण रोप लागवड केली. आता रोप लागवड केल्यामुळं आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला जाणवला गेला, कारण आपण बियाणं घेऊन नर्सरीत बनवायला दिलं होतं आणि बियाणं नर्सरीत बनव बनवल्यानंतर आपण डायरेक्ट आणून इथं रोप लागवड केलेली आहे. त्यामुळं आपल्याला तिथं आपल्या प्लॉटमध्ये कुठंही एकही सुद्धा मर झालेली कुठं अजिबात तुम्हाला दिसून येणार नाही. तर बऱ्याच शेतकऱ्यांचं कन्फ्यूज काय होतं की शेवगा लागवड कधी केली पाहिजे ती. शेतकरी मित्रांनो, शेवगा ही असा आहे की बारमाही लावला जातो शेतात, कारण आपल्या शेतकऱ्यांना आपल्या आपल्या शेताचा अंदाज घेऊन शेवगा लागवड केली पाहिजे. त्यातली योग्य लागवड कधी केली पाहिजे तर शेतकरी मित्रांनो, योग्य लागवड जर धरायचं झालं तर जानेवारी महिन्यातली योग्य लागवड आहे, कारण की पावसाळ्यात समस्या निर्माण होती, कारण की भरपूर जर पाऊस झाला तर रोपाची मर होणार, मग खाल्ला पाला गळायला चालू होणार, त्या रोपाला पाणी जास्त सहन होत नाही. त्यामुळे जानेवारी महिन्यात आपण इथं लागवड केलेली आहे. आणि ह्याचं जे फ्लॉवरिंग जे आहे, जी फुलं जी आहे त्या कळ्या, ती आपल्या तीन ते साडेतीन महिन्यात चालू होणार आहे त्या. आणि काय आहे, पावसाळ्यात जर आपण जर फ्लॉवरिंग जर धरली त्याची तर काय होतं, पावसाळ्यात अडचण निर्माण होती. काय होतात, पावसाळ्यानं जरा फुलगळ जरा जास्त प्रमाणात होती जरा शेवग्याची. त्यामुळं इथं माझा अंदाज आहे जानेवारीच्या महिन्यात आसपास लागवड केली पाहिजे ती. तर ही आपली जानेवारीतली लागवड आहे शेतकरी मित्रांनो. बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं, आता लागवड केल्यानंतर मला भरपूर कॉलेज आलं की पाणी व्यवस्थापन सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. बऱ्याच शेतकऱ्यांचं काय होतं, पाणी जास्त सुटलं जातं पिकाला. ही शेवगा पीक जे असं नाजूक पीक आहे, ह्याला जास्त पाण्याचं प्रमाण चालत नाही किंवा जास्त खतांचं प्रमाण स्ट्रॉंग जर दिलं तुम्ही तर ह्याला चालत नाही अजिबात. तर शेतकरी मित्रांनो, पाणी कसं दिलं पाहिजे तर जर तुमची काळी जर जमीन असेल तर काळ्या जमिनीला पाणी जास्त लागत नाही. निसर्ग जमीन जर तुम्ही वापरत असाल तर शेतकरी मित्रांनो, ह्याला पाणी किती एक तास जर सोडलं आपण आपल्या वापसा कंडिशननुसार एक तीन चार दिवस ह्याला पाणी नाही सोडलं तरी चालतं. रानाचा वापसा कंडिशन घेतली जाते. शेवगा पिकाला जास्त जर पाणी झालं तर हे जे वरलं जे आहे ती पानं ती वाढ पूर्णपणे स्टॉप होती आणि खाली जी पानं आहे ती आपल्या शेवग्याची ती पिवळी पडून गळायला चालू होतात. तर इथं बघा, आपल्या तुम्हाला इथं कुठंच दिसणार नाही की आपल्या शेवगा पिकाची पानगळ झाली का झाली नाही, कारण आपण ह्याला पाणी मेंटेनमध्ये ठेवलेलं आहे. पाणी मेंटेनमध्ये ठेवल्यामुळं आपल्या शेवग्याची वाढ एक नंबर झाली. आपल्या शेवग्याला फक्त आता इथं सत्तर दिवस कंप्लीट झाले ते आणि आपण त्या मानानं पाणी मापात सोडत आलो, ह्याला आपण थोडंसुद्धा पाण्याचं प्रमाण जास्त होऊन दिलं नाही. त्यामुळं आपल्या इथं कुठं पानगळ झालेली नाही किंवा आपलं शेवगा स्टॉप झालेला नाही, वाढ चांगली एक नंबर झालेली आहे या ठिकाणी. तर इथं बऱ्याच शेतकऱ्यांचं अजून कुठल्या बाबतीत कन्फ्यूज होतं, ती गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाची की शेवग्याची खांदणी कधी केली पाहिजे, ती योग्य टायमिंग कुठलं खांदणीचं. जर टायमात जर खांदणी झाली तर शेवगा पिकाला आपल्यासाठी फायद्याची गोष्ट आहे, कारण शेवगा पीक हे असं आहे की त्याची वाढ भरपूर प्रमाणात फास्ट होती. त्यामुळे खांदणी जी आहे ह्याची शेतकऱ्यांना ती टायमावर झाली पाहिजे ती. तर आपल्या ह्या ठिकाणी काय झालंय, आपण जरा शेवग्याला एक शेवग्याच्या मध्ये एक पीक घेतलेलं आहे आपण. कशासाठी घेतलं, कारण की झेंडूला भरपूर पाडव्याच्या टायमाला भरपूर मागणी असते, त्यामुळे आपण ह्याच्यात प्रयोग करून बघितला आहे. सुरुवातीला इथे झेंडू लावायच्या टायमाला मला भरपूर अडथळे सांगितलं की लोकांनी सांगितलं आपल्याला की ह्याच्यात झेंडू येत नाही, शेवग्यात झेंडू लावू नका तुम्ही. तर आपण काय केलं या ठिकाणी कोणाचं न ऐकता आपलं ट्रीटमेंट व्यवस्थित असतं, आपल्याला माहीत आहे आपण शेवगा, आपण एक शेतकरी आहे, मला समजतं ना आपल्याला की आपल्या शेतात कुठला रोग आला आहे, त्या संबंधित अडचणीत मी अशा भरपूर आल्या सुरुवातीला मला. मी या ठिकाणी झेंडू लागवड केलेली आहे. आता झेंडू आपल्याला या टायमाला तीस ते पस्तीस रुपये रेट भेटलेला आहे, कारण आपला एक टनाचा टार्गेटनुसार आपला रोज एक टन असा माल निघतोय. चार ते पाच दिवसातून आपण एक एक टनाचा या ठिकाणी तोडा करत आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता झेंडूची वाढ कशी आहे, झेंडूचा फुटवा किती झाला आहे. आपला तीन तोडं दीड महिन्याच्या आत झाले आहे कंप्लीट. तर या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे वाढ झाली झेंडूची किती आहे. तर आपण आता खांडणीच्या मुद्द्यावर बोलू. आता खांडणी कधी केली पाहिजे, तर खांडणी ही कमीत कमी अडीच महिन्याच्या आधी केली पाहिजे ती, कारण की नंतर काय होतं आपण जर खांडणी जर लवकर टायमाला नाही केलं शेतकरी मित्रांनो तर या ठिकाणी काय होतं, समस्या निर्माण होतात. ती समस्या कुठल्या असतात की आपलं झाड जे आहे शेवग्याचं, हे आपलं झाड आहे धरून चला, या ठिकाणी काय होतं आता वारं सुटल्यामुळे शेवग्या पिकाला जास्त वारं सहन होत नाही. जर या ठिकाणी वारं लागलं की झाड कलू शकतं. आता आपली थोडी थोडी झाडं कलायला चालू झाली ती, पण आपला इथं मध्ये झेंडू असल्यामुळे त्यांना थोडा सपोर्ट गावतो. या आपण झेंडू एक थोडा दिवस ठेवणार आहे, अजून एक महिना जर एवढा पंधरा ते वीस दिवस तर ठेवणार आहे आपण, एवढा जो पण रेट चालतोय तोपर्यंत ठेवायचा. त्या ठिकाणी खांडणी आपण आता करून घेणार आहे. जर खांडणी टायमाला खांडणी कशी केली पाहिजे ती पूर्णपणे, तर शेतकरी मित्रांनो खांडणी करताना सुरुवातीला आपल्याला या इथभर ह्याची माती लावायची, कारण की शेवगा पिकाला वारा जास्त सहन होत नाही. जेवढी आपली आतमधील माती आहे ती तेवढी ओढून आतमध्ये आपण ट्रॅक्टर साह्याने या शेवगा पिकाला लावणार आहे. तर माती लावायच्या टायमाला बऱ्याच शेतकऱ्यांना वाटेल की ह्याच्यामुळे तुटणार, थोडी अडचण निर्माण होईल. तर एवढ्या काय शेवग्याच्यामुळे पसरलं गेलं नाही ते चालूला, कारण त्याची खांडणी आपण अडीच महिन्यात जर केली किंवा जास्तीत जास्त तीन महिन्यात त्याची खांडणी झाल्यानंतर त्याच्या मुळ्यांना काय असं अडचण निर्माण होणार नाही, कारण अंतर भरपूर असलं आतमध्ये आपलं शिल्लक राहते ना. आपण लागवडीला आधी अंतर जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे आपल्याला काहीच इथं अडचण आलेली नाही या ठिकाणी. सत्तरच दिवसात आपल्या शेवग्याला फ्लॉवरिंग चालू झालंय का आपला माल धरू शकतो का आपण आता? तर शेतकरी मित्रांनो आता विषय काय, सगळ्यात महत्त्वाची चर्चा झाली तर इथं शेवगा चालू कधी होतो? शेवगा सहा महिन्यात आपला जर व्यवस्थित आपण जर धरला तर सहा महिन्यात आपला शेवगा चालू होऊ शक शकतो. तर त्या बाबतीत अजून रेटचं जर चौकशी करायला गेलं तर आता मार्केटमध्ये आता चालू रेट आहे साठ रुपये. तर साठ रुपये जर रेट जर धरला तर आपल्या शेवगा पिकासाठी लय फायद्याचा रेट आहे साठ रुपये. चाळीस रुपये न जरी गेला, तीस रुपयाच्या आसपास जर रेट असला तरी आपल्या शेवगा परवडू शकतो, कारण की आपल्याला जास्त खर्च नाही शेतकरी मित्रांनो. तर आवरेजचं जर धरलं गेलं मालासाठी, ह्याच्यात आवरेज किती निघायला पाहिजे तर शेतकऱ्यांना ते संबंधित माहीत नाही. तर एकरी दहा टनाच्या वरती आवरेज निघू शकतं. आपल्या जर खत पाणी व्यवस्थापन आपण त्याला व्यवस्थित दिलं किंवा आपलं पाणी व्यवस्थित असलं, आपण फव फवारण्या व्यवस्थित घेतला तर तेवढं आवरेज निघू शकतं. रेट आता चालू पकडला तर आता चालू रेट साठ रुपये, तर एक टन जर माल तोडला गेला तर आपल्या साठ रुपयाच्या आसपास, साठ हजारच्या आसपास आपल्याला त्याचा नफा मिळू शकतो आपल्याला. बरेच शेतकरी काय करतात, जर रेट नाही सापडलं तर शेवगा लगेच मोडून टाकतात, लगेच कटळून जातात. तर असं काय काय वेळेस काय होतं, शेवग्याची आवक जास्त येते बाजारामध्ये, त्यामुळे सुद्धा रेट डाऊन होत जातात. तर शेतकरी मित्रांनो, शेवगा हे पीक आहे, तुम्ही पाच नाही दहा वर्ष सुद्धा ह्याला धरू शकता. एखाद्या वेळेस जर रेट नाही सापडला तर तुम्ही इथं हे जे कटिंग करू शकता. कटिंग जर केली तर शेवगा नंतर लगेच फ्लॉवरिंगला चालू होतो एक तीन ते साडेतीन महिन्यात, त्याचा आपल्याला फायदा घेतला जातो. शेवगा पीक आपण रानात ठेवू शकतो. जर रेट जर कमी जास्त झालं तर त्या ठिकाणी तुम्ही वाट बघू शकता. जर रेट जर नाहीच वाढलेलं दिसलं तर तुम्ही हे कट करून सगळे आपण ठेवू शकता, ह्याचं डबल फ्लॉवरिंग बी धरू शकता. आपल्या शेतकऱ्यांची अजून एक चुकी कुठं होती तर एखाद्या वेळी रेट नाही सापडला किंवा रेट वाढायचं दिसत नसलं की शेतकरी काय करतो, आपला शेवगा मोडून टाकतो, नांगरून दुसऱ्या पिकाकडे वळला जातो. तर माझं म्हणणं ती चुकीची गोष्ट आहे ती थोडी. आपण शेतकरी मित्रांनो शेवगा ही पाच ते दहा वर्ष सुद्धा म्हणलं तर ठेवू शकतो. आपण त्या ठिकाणी काय केलं पाहिजे तर शेवग्याची कटिंग केली पाहिजे. शेवग्याची जर कटिंग केली तर नंतर त्याला एक तीन ते साडेतीन महिन्यात शेवगा आपला नंतर चालू हो होऊ शकतो आणि नंतर आपल्याला अजून उत्पादन त्या बाबतीत मिळू शकतं. शेतकरी मित्रांनो, शेवगा लगेच कधी मोडू नये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं की शेवगा लागवड कशी केली पाहिजे, ते बियाणं कुठलं वापरलं पाहिजे. तर तर पुढचा आपण व्हिडिओ जे आहे ती शेवगा पिकाला खत व्यवस्थापन कसं दिलं पाहिजे तर ते संबंधी आपण व्हिडिओ टाकणार आहे. तर तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलवर केळी संबंधित भरपूर आपण माहिती अपलोड केलेली आहे की केळीची लागवड कशी केली पाहिजे, ते केळीच्या लागवडीच्या आधी कोणती मशागत केली पाहिजे. तर तुम्ही यूट्यूब चॅनल नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून व्हिडिओ अपलोड झाल्या झाल्या सगळ्यात आधी तुम्हाला माहिती भेटेल. धन्यवाद. जय जवान, जय किसान.